पोह्यांपासून अगदी झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा कसा बनवायचा हे आज आपण पाहतोय. त्यासाठी मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे दोन वेळा मी धुवून घेतलेले आहेत. आता पोह्यामध्ये अर्धी वाटी मी बारीक रवा टाकते. तुम्ही जाड बारीक कोणताही रवा घेतला तरी चालेल. पोह्यांमध्ये हा रवा टाकायचा आहे. नंतर यामध्ये मी टाकते पाव वाटी दही, साधारणतः चार चमचे दही आहे. दह्याऐवजी तुम्ही अर्धा लिंबू पिळून यामध्ये टाकलं तरी चालेल, म्हणजे डोशांना एक छान टेस्ट येते. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने पोहे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटी पाणी यामध्ये घालते मी आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून दहा मिनटं तरी भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघा पोहे आणि रवा व्यवस्थित भिजलेला आहे. आता मिक्सरमध्ये थोडं थोडं पोहे रवा आणि थोडं पाणी घालून मिक्सरला दोन ते तीन वेळा चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. याचप्रमाणे सर्व पोहे रवा मी बारीक करून घेतलेला आहे. पोहे रवा बारीक करण्यासाठी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. असं एकूण दोन वाटी पाणी मला लागलेलं आहे पोहे आणि रवाचं बॅटर तयार करण्यासाठी. याप्रमाणे बघा बारीक केलेलं आहे आणि दोन वाटी मला पाणी लागलेले आहे सर्व मिश्रण तयार करण्यासाठी. आता यामध्ये घालते मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ टाकलेले आहे यामध्ये. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा सोडा टाकते. तर सोडाऐवजी तुम्ही युनो घातला तरी चालेल, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला इथं मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा व्यवस्थित लागला जातो सर्व बॅटरला. याप्रमाणे बॅटर तयार झालेलं आहे. आता नॉनस्टिकच्या पॅनला ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि पॅन गरम झाला की चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे डोसा पॅनवरती सोडायचा आहे. खूप पसरवायचा नाही आहे, नॉर्मल असा अलगद चमच्याने थोडासा पसरवून घ्यायचा आहे. जर जास्त डोसा पातळ झाला तर पलटी करताना तो तुटतो, त्यामुळं थोडासा जाडसर डोसा याप्रमाणे करून घ्यायचा आहे. गरज वाटल्यास ब्रशने थोडंसं तेल लावायचं आणि हलक्या हाताने डोसा पलटी करून घ्यायचा आहे. बघा कलरही किती सुरेख आलेला आहे आणि मस्त जाळीदार डोसा आपला तयार झालेला आहे. डोसा पलटला की फक्त अर्धा असा मिनिटभरच ठेवायचा आहे, नंतर डोसा काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक डोसा करून दाखवते. पॅनला तेल लावून पॅन चांगला गरम झाला की चमच्याच्या साहाय्याने डोसा असा पसरवून घ्यायचा आहे आणि नंतर अलगद असा उलटण्याने पलटी करायचा आहे. पलटी करून फक्त अर्धासा मिनिटभर ठेवायचा. अशाच प्रकारे मी बाकीचे डोसे बनवून घेतलेले आहेत. हे डोसे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खा, खूप छान लागतात. बघा एकदम मऊ लुसलुशीत सॉफ्ट असा जाळीदार डोसा तयार झालेला आहे.